केवळ निवडणुकीमध्ये लाभ मिळवण्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचं नामांतर केल्याचा काँग्रेसचा आरोप केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी फेटाळून लावला आहे. उलट काँग्रेस सरकारच्या काळात मनरेगा योजना हा भ्रष्टाचाराचा कळस बनली होती. काँग्रेस सरकारनं योजनेसाठीच्या निधीमध्ये देखील कायम कपात केली, असा आरोपही चौहान यांनी केला. कामगारांना पुरेसे काम मिळावे यासाठी 1,51,000 कोटी रुपयांच्या प्रारंभिक निधी अर्थसंकल्पात प्रस्तावित करण्यात आला होता. विकसित भारताकरता गावांच्या विकासावर अधिक भर देण्यात आला आहे, असंही त्यांनी सांगितलं. मनरेगा योजनेअंतर्गत संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं केवळ 2,13,000 कोटी रुपये खर्च केले. त्याचवेळेला नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं तब्बल 8,53,000 कोटी रुपये या योजनेवरच खर्च केले आहेत. याशिवाय विकसित भारत जी राम जी या योजनेअंतर्गत कोणताही निर्णय दिल्लीमधून घेतला जाणार नाही, तर गावस्तरावर घेतला जाईल, असं ठरवण्यात आलं आहे. ग्रामपंचायती एकत्र बसून त्यांची स्वतःची विकास योजना तयार करतील, असंही ते म्हणाले. या योजनेमध्ये रोजगाराचा काळ कमी झाला नसून तो अधिक करण्यात आला आहे. रोजगाराची हमी 10 दिवसांहून 125 दिवसांवर, 100 दिवसांवरून 125 दिवसांवर गेली असल्याचंही त्यांनी यावेळेस बोलताना सांगितलं.